नमस्कार मित्रांनो, आता आपली गाडी पंक्चर आहे. आता पंक्चरवाला बोलवायचं आहे आपल्याला. आता इथं गाडी लावली, मागचं टायर पंक्चर आहे आपलं. मागचं टायर पंक्चर झालंय आपलं, हवा गेली. आता बघू, पंप पण आहे आपल्या इथं. बघू आता काय होतंय. पंक्चर काढायचं आहे आपल्याला. तर येईलच फिटर थोड्या वेळात, फोन केलाय आपण. तर काय येत नाही आपला. आता घरीच खोलून घ्यायचं चाक. चाक खोलून घ्यायचं आणि आपण आता गाडी गाडी पाहिली एक गाडी घेऊन जातो चाक डायरेक्ट अकोल्या. चला तर मग मित्रांनो, आता घेतलाय टायर काढून, आता जातो अकोल्या. चला आता टायर काढून घेतलाय आता खांद्यावर. चला आता जातो अकोल्या, पंक्चर काढून येतो. लोटीत लोटीत जावा का कसा जावा. पहा मित्रांनो, इथं चुक्कई मोठी, लय मोठी चुक्कई. आता एवढी मोठी चुक्कई ती काढाय न्यायची अकोल्या. इथं काय होऊ शकत नाही आता, अकोल्यात जावं लागन. पाहू आता अकोल्या.
ऐक पुढं. आपल्या जर शेतकऱ्याला काय 20-20 रुपयाला झाले 700 800 रुपये.
700-800 रुपये.
हा.
350 रुपये काल भरले ना. आज.
तर मग आता घेतलं चाक बसून. इतक्या ताकुल्यावरून आलोय जाऊन. बाहेर मोकार पाऊस चालू आहे. चला, झाले, फुल हवा भरली आता मस्त. बाहेर मोकार पाऊस चालू आहे असा. हा, पाऊस चालू आहे बाहेर. तर मग बाय बाय सगळ्यांना. यूट्यूब फॅमिली कशी आहे सगळी? तर भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.